परमपतिव्रता महासती अनसूया. अनुसयेचे वर्णन रामायणाच्या अरण्यकांडात मिळते. अनसूया कर्दमऋषि आणि देवहुति यांची कन्या होती. सांख्यशास्त्राचा रचनाकार कपिलमुनी तिचा भाऊ होता. माता देवहुतीने कपिल मुनींना तत्वज्ञानात निपुण बनवले, तर मुलगी अनुसयाला देखील खूप विद्वान बनवले होते. माता देवहुति स्वतः विद्वान व कुशल धर्मात्मा होती. अनसूया देखील मातेप्रमाणेच धर्मात रुची असणारी होती. अनुसयाचे लग्न वेदशास्त्र प्रवीण असलेले व जपतपात सदैव मग्न असलेल्या अत्री ऋषींबरोबर झाले होते. अनसूया पतिसेवेला परमधर्म समजायची. एकदा देशात भयंकर दुष्काळ पडला. धान्याचा एक दाणा मिळणे मुश्किल झाले. वृक्ष, फळं, फुलं, वेली, वनस्पती सगळे सुकून गेले. मनुष्य व पशुपक्षी यांचे भुकेमुळे मृत्यू होऊ लागले. अत्री ऋषी यावेळेस एकांतवासात योगाभ्यास करत होते. ते समाधीमध्ये खूप वेळ बसत आणि जेव्हा समाधीतून बाहेर येत तेव्हा त्यांची तहान भूक जसे शक्य होईल तशी अनसूया शांत करायची. ती स्वतः उपाशी आणि तहानलेली राहायची, पण अत्री ऋषींना जेवण द्यायची. समाधीस्थ ऋषींना जणू देशाच्या परिस्थितीविषयी काही माहितीच नव्हती. अनसूया वनात जाऊन फुलन फूल कंद मुळं वेचून आणायची. मैलोमैल दूर जाऊन पतीसाठी पाणी घेऊन यायची. पण दुष्काळामुळे सरोवर आटले. ज्या सरोवरातून ती पाणी आणत होती ते सरोवर पार सुकून गेले. अनसूया चिंतेत पडली. ऋषी जेव्हा समाधीमधून उठतील आणि पाणी मागतील तेव्हा मी काय करू? सगळे आश्रमवासी पण आश्रम सोडून निघून गेले होते. अनसूया एका झाडाखाली बसून आक्रोश करू लागली.
तेवढ्यात तेथे एक तपस्विनी आली. तिने अनुसयेच्या आक्रोशाचे कारण विचारले. अनुसयाने दुष्काळासंबंधी सांगितले. तपस्विनी हातात काठी घेऊन पाण्याचा शोध घेऊ लागली. एका जागेवर तिने काठी हलवली. तपस्विनी म्हणाली, हे घे माई, येथे पाणी मिळेल. तू येथे खोद, तुला पाण्याचा कुंड मिळेल. अनुसयाने तेथे खोदताच खरोखरच पाण्याचे कारंजे उडाले. अनसूया ते पाणी घेऊन अत्री ऋषींकडे गेली व त्यांना पाणी दिले. पाणी पिल्यावर ऋषी म्हणाले, हे पाणी खूपच गोड आहे. अनसूया, तू कुठून आणलेस? असे ऋषींनी विचारताच अनुसयाने घडलेला वृत्तांत सांगितला. अत्री मुनी तपस्विनीला शोधण्यासाठी बाहेर आले. ती पाण्याच्या धारेपुढे बसली होती. तिला ते आश्रमात घेऊन आले. तपस्विनी म्हणाली, मुनिवर, आपली पत्नी धन्य आहे. वर्षापासून दुष्काळ पडलेला आहे, पण तिने तहान भूक विसरून तुमची सेवा केली. तपस्विनीच्या मुखातून पत्नीची स्तुती ऐकून अत्री मुनी प्रसन्न झाले. पाण्याच्या त्या झऱ्यामधून जी नदी निघाली तिचे नाव अत्रि गंगा. असे देखील म्हणतात की अनुसयाच्या पतिभक्तीने प्रसन्न होऊन साक्षात गंगा मातेने तपस्विनीचा वेश करून दर्शन दिले होते. अनुसयेसारखी भारतवर्षातील महान पतिव्रता स्त्री, जिने स्वतःच्या पातिव्रत्याच्या प्रभावाने गंगेला प्रकट केली, तीच पुढे मंदाकिनी म्हणून प्रसिद्ध झाली. वनवासादरम्यान राम, सीता, लक्ष्मण हे अत्री मुनींच्या आश्रमात आले होते. अत्री मुनी आणि अनसूया दोघांनी त्यांचे स्वागत केले. सीतेने अनुसयेला वंदन करून आपण मला काही बोध करा अशी विनंती केली. अनुसयाने तिला थोडक्या शब्दात स्त्री धर्माविषयी सांगितले. त्यालाच अनुसया गीता म्हणतात. अनुसयेच्या पातिव्रत्याची ख्याती स्वर्गलोकात देखील पोहोचली होती.
एकदा ब्रह्मा, विष्णू, महेश अनुसयाच्या पतिभक्तीची सत्व परीक्षा घ्यायला आले. ते अतिथी रूपात आले व भिक्षा मागू लागले. अनुसयाने त्यांचे स्वागत करून त्यांना ती भोजन देऊ लागली. तेव्हा ते म्हणाले, निर्वस्त्र होऊन भिक्षा दिली तरच आम्ही घेऊ. अतिथीला भिक्षेशिवाय विनमुख तर जाऊ द्यायचे नाही आणि स्वतःची पण लाज राखायची. अनसूया धर्मसंकटात सापडली. ती म्हणाली, प्रभू, मी आपल्या चरणी शरण आले आहे. असे म्हणून तिने तीनही अतिथींच्या अंगावर ओंजळीने जल शिंपडले. तत्क्षणी तीनही देव रांगणारे बालक झाले. मग अनसूया मातेने त्यांना मांडीवर घेतले. खाऊ घालून तृप्त करून त्यांना झोळीत टाकून ती झोका देत बसली. माता सतीच्या पातिव्रत्याच्या तेजाने देवांचे गर्वहरण झाले. अनुसयेने त्यांच्या अहंकाराचा नाश करून त्यांना निष्पाप बालक बनवले. तीनही देवांनी अनुसयेची माफी मागितली तेव्हा अनुसयेने त्यांना त्यांच्या मूळ रूपात पुन्हा आणले. या तीनही देवांनी अत्री अनुसयाच्या पोटी भगवान दत्तात्रयाच्या रूपात जन्म घेतला. दत्तात्रय हे गुरूंचे गुरु आहेत. एकदा दत्तात्रयांनी माता अनुसयाला विचारले, माते, मी कुणाला गुरु बनवू? तेव्हा अनसूया म्हणाली, बेटा, संपूर्ण ब्रह्मांड ईश्वराच्या रचनेमुळे सुशोभित झाले आहे. या ब्रह्मांडात जेथे जेथे नजर जाईल तेथून तुला ज्ञान मिळेल. अनुसयेत ईर्ष्या नव्हती, असूया नव्हती, म्हणून ती अनसूया. ती स्वतःच्या तपाने सिद्धी मिळवून यशस्वी झाली. अशी ही परमपतिव्रता महासती अनसूया, दत्तगुरूंची माता. गुजराती लेखिका नीला संघवी यांच्या स्त्री एटले शक्ती या पुस्तकावरून. मराठी अनुवाद स्त्री म्हणजे शक्ती. अनुवादक शुभदा कापडणे. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.